नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, RTO AMVI ही एकमेव परीक्षा अशी आहे की मेकॅनिकल, त्यानंतर ऑटोमोबाईल, प्रोडक्शन ज्यांची डिग्री झाली असेल, डिप्लोमा झाला असेल, या विद्यार्थ्यांना जर शासनामध्ये वर्दीमध्ये जायचं असेल तर ही एकमेव ज्याला म्हणतो स्पर्धा आहे किंवा एकमेव पोस्ट आहे जी तुम्हाला शासनामध्ये वर्दीमध्ये घेऊन जाऊ शकते. याच्याशी संबंधित सगळे इन्फॉर्मेशन आपण विविध व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत. तुम्ही जर ते व्हिडिओ बघितले नसेल तर नक्की बघा, तुमच्या मित्रांनाही सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर होईल. विद्यार्थी मित्रांनो, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक जे पद आहे, AMVI Assistant Motor Vehicle Inspector, हे जे पद आहे या पदामध्ये दोन टप्पे आहेत परीक्षेचे. एक आहे पूर्व परीक्षा प्रिलिम आणि एक आहे मुख्य परीक्षा म्हणजेच मेन्स. प्रिलिम ही स्क्रुटिनी एक्झाम आहे, गाळणी परीक्षा आहे, ज्याच्यामध्ये जे अवांतर विद्यार्थी असतात, नुसताच फॉर्म भरतात, या विद्यार्थ्यांना बाहेर काढण्यासाठी ही एक फिल्टर आहे. पण मेन्स जी परीक्षा आहे, ज्याचे मार्क कन्सिडर होतात तुमच्या सिलेक्शनमध्ये, ते म्हणजे मुख्य परीक्षा किंवा मेन्स. विद्यार्थी मित्रांनो, लेटेस्टच्या नजीकच्या काळामध्ये याचा सिलेबस चेंज झालेला आहे. काय सिलेबस आहे, एकूण किती विषय आहेत अभ्यासाला, काय काय बदल झालेला आहे नवीन सिलेबसमध्ये आणि याची तयारी करायची असेल तर कशी करायची हे बघणार आहे आपण या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि जर तुम्ही तयारी करत असाल RTO AMVI या पदासाठीची, या परीक्षेसाठीची, तर विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन लाईव्ह आणि recorded batch Infinity Engineering Academy तर्फे घेण्यात येत आहे. ती बॅच लॉन्च झाली आहे, तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये पूर्व परीक्षेचे 8 विषय आणि मुख्य परीक्षेचे 15 विषय असे सर्व विषयाची तयारी चांगल्या परफेक्ट टीमकडनं, महाराष्ट्रातल्या नंबर 1 टीमकडनं ही करून घेतल्या जाणार आहे. याच्यामध्ये टेस्ट सिरीज असेल, तुमचं स्पेसिफिक पर्टिक्युलर गायडन्स असेल, हे सगळं याच्यामध्ये असणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला या बॅचची अजून डिटेल माहिती पाहिजे असेल तर 9226984558 या क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधा, तुम्हाला सगळी माहिती दिली जाईल. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये मुख्य परीक्षेचा जो जुना सिलेबस होता, पहिल्यांदा तो एक रिव्ह्यू घेऊ आपण, म्हणजे आपल्याला कळेल की काय फरक आहे जुन्या सिलेबसमध्ये मुख्यच्या आणि नवीन सिलेबसमध्ये. एक लक्षात घ्या, मुख्य परीक्षा हा टेक्निकलच विषय होता, तेव्हाही तो टेक्निकलच होता आणि आताही टेक्निकल आहे, म्हणजे सगळे तुमच्या इंजिनिअरिंगचे विषय त्याच्यामध्ये आहेत. याचा जर पॅटर्न बघायचा झाला तर तुम्हाला माहिती असेल, जो ओल्ड पॅटर्न आहे तोच पॅटर्न त्यांनी आताही ठेवलाय. पण जुना जर पॅटर्न बघितला आपण तर त्याच्यामध्ये बघा की तुमचे मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईलचे जर विद्यार्थी असाल तर तुम्हाला डिप्लोमा लेवलचे टेक्निकल क्वेश्चन्स विचारले जात होते त्याच्यामध्ये. आणि किती क्वेश्चन्स होते तर 150 क्वेश्चन्स होते. किती क्वेश्चन्स होते? 150 क्वेश्चन्स होते. प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क म्हणजे 300 मार्क हे तुम्हाला तिथे मुख्य परीक्षेला होते. आणि तुमचा जो कट ऑफ लागत होता सिलेक्शनसाठीचा तो त्या 300 मार्कांपैकी होता. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये हे जे पर्टिक्युलर 150 प्रश्न आहेत हे तुम्हाला 1.5 तासामध्ये सॉल्व्ह करायचे होते. डेफिनेटली ऑब्जेक्टिव्ह टाईपची प्रश्नपत्रिका होती ही, म्हणजेच बहुपर्यायी ज्याला मल्टिपल चॉईस क्वेश्चन किंवा MCQ म्हणतो आपण. फक्त हे ऑनलाईन परीक्षा नाही तर ही ऑफलाईन परीक्षा असते, म्हणजे याच्यामध्ये OMR शीटवरती तुम्हाला बबल्सला सर्कल करावे लागतात. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो पॅटर्न आहे एक्झामचा, 150 प्रश्न 300 मार्क 1.5 तासामध्ये, तर हेच कंटिन्यू ठेवलेलं आहे. मग बदललं काय? तर बदलले आहेत विषय आणि विषयाशी संबंधित काही घटक म्हणजेच टॉपिक. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, जुना सिलेबस एकदम फास्ट मध्ये बघूया आपण. त्याच्यामध्ये सॉम होता, त्याच्यामध्ये मेकॅनिकल टेक्नॉलॉजी होता, टॉम होता, हायड्रॉलिक्स होता, थर्मल इंजिनिअरिंग होता, त्यानंतर ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग थिअरी वर्किंग होता. म्हणजे याच्यामध्ये बघा 3 सेक्शन होते, ए, बी आणि सी. मी जुन्या टॉपिक बद्दल बोलतोय. ओके, तर याच्यामध्ये स्पेसिफिकली जो सेक्शन ए होता याच्यामध्ये 7 विषय होते. इथे इंडस्ट्रियल इलेक्ट्रॉनिक्स नावाचा एक विषय सुद्धा होता. तर हे जे 7 विषय आहेत हे कंपल्सरी होते सगळ्या विद्यार्थ्यांना. मग तुम्ही मेकॅनिकलचे असाल, प्रोडक्शनचे असाल किंवा तुम्ही ऑटोमोबाईलचे असाल, तर ए सेक्शन तुम्हाला कन्फर्म होताच होता. ओके, 120 प्रश्न याच्यावरती यायचे, राहिले 30 प्रश्न. तर हे जे 30 प्रश्न आहे तर तुम्ही सेक्शन बी घेऊ शकत होतात किंवा सी घेऊ शकत होतात. मग कुठले होते ते? तर सेक्शन बी मध्ये बघा हायड्रोलिक मशिनरी, RAC आणि इंडस्ट्रियल इंजिनिअरिंग, हे बी मधले 10-10 प्रश्न, 3 विषय. आणि जर तुम्ही सेक्शन सी घेतला तर सेक्शन सी मध्ये होता ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग. सहजासहजी जे ऑटोमोबाईलचे विद्यार्थी होते ते हे सॉल्व्ह करायचे. याच्यामध्ये ऑटोमोबाईल सिस्टीम, व्हेकल मेंटेनन्स आणि ट्रान्सपोर्ट मॅनेजमेंट हे होता. तुम्हाला बी किंवा सेक्शन सी याच्यापैकी एकच सेक्शन सॉल्व्ह करायचा होता. म्हणजे हे 120 प्रश्न, हे 130 प्रश्न असे मिळून 150 प्रश्न, 300 मार्क हे पॅटर्न होता. हा पॅटर्न आता गाव जमा झालाय, तो आता लयास गेलाय. आता याच्या जागी जो नवीन पॅटर्न आलेला आहे तो समजून घेऊया, पॅटर्नही समजून घेऊया आणि जे विषय होते ते विषय सुद्धा समजून घेऊया. तर जुने विषय जे आहेत ते तुम्ही बघितले सेक्शन ए, बी आणि सी चे. आता पॅटर्न मध्ये त्यांनी काय बदल केलाय का? तर नाही, पॅटर्न मध्ये सहजासहजी त्यांनी बदल केलेला नाही. इथे सुद्धा त्यांनी काय म्हटलंय की इंग्लिश भाषाच आहे, 150 प्रश्न आहे, 150 क्वेश्चन, प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क म्हणजे 300 मार्क आहेत. 25% तुमचं स्पेसिफिकली काय आहे, तर बेसिकली तुमचा निगेटिव्ह मार्किंग आहे, म्हणजे 1/4 निगेटिव्ह मार्किंग आहे, ती तिकडे होती. आणि तुम्हाला 1.5 तासामध्येच हा प्रश्न पत्रिका सॉल्व्ह करायची आहे, म्हणजे पॅटर्न बदललेला नाही. 1.5 तास, 150 प्रश्न आणि 300 mark, negative marking 1/4, conclusion. Okay, मग बदललं काय विद्यार्थी मित्रांनो, तर RTO मेन्सचा नवीन सिलेबस बघा. आता याच्यामध्ये म्हणाल सर की नवीन सिलेबस म्हणजे काहीतरी वेगळं झालंय का? जे विद्यार्थी ऑलरेडी परीक्षा देत आहेत त्यांना माहिती आहे या सगळ्या गोष्टी. मी त्यांच्यासोबत बोलतोय की जे विद्यार्थी फ्रेशर्स आहेत, ज्यांना माहितीच नव्हतं, ज्यांना आता पासआउट होत आहेत, मग ते डिप्लोमा असेल किंवा डिग्री असेल किंवा ज्यांच्या एक्झाम सुरू आहेत पण त्यांना वाटतं की आपण शासनामध्ये जावं. तर विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये बघा 15 विषय त्यांनी समाविष्ट केलेले आहेत. आता सेक्शन ए बी सी असं काहीही ठेवलेलं नाही. सर सकट 15 विषयाची लिस्ट दिलेली आहे. पहिला विषय आहे सॉम, दुसरा आहे मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस, त्यानंतर आहे टॉम थेअरी ऑफ मशीन्स, त्यानंतर आहे हायड्रोलिक्स अँड हायड्रोलिक मशिनरीज, त्यानंतर आहे थर्मल इंजिनिअरिंग अँड रेफ्रिजरेशन. झाले 5. Industrial engineering and management, power development system and construction, cooling and lubrication system, transmission system, steering system and starting drives. Okay, झाले 10. आता तुम्ही म्हणाल सर हे तर वाचूनच दाखवले तुम्ही, काही हरकत नाही. आपण डिटेलमध्ये जाणार आहोत की काय काढलंय काय नाही काढलंय, नवीन विषय कुठले आहेत. तिकडे इंडस्ट्रियल इलेक्ट्रॉनिक्स होता, इथे इंडस्ट्रियल इलेक्ट्रॉनिक्स नाही, मग त्याच्या बदली काय टाकलंय तेही आपण बघणार आहोत. किंवा तुम्ही सपोज हा पहिला सॉम आहे, तर सॉम मधले काय काय टॉपिक्स काढलेत त्यांनी, अगोदर काय होते आता काय वाचावं लागणार मला, काहीतरी उगाच मी वाचत बसेल आणि एक्झाम मध्ये ते सिलेबस मध्येच नाही, असं व्हायला नको. हे झाले 10. त्यानंतर बघा differential rear axle and brakes he system आहे. त्यानंतर आहे vehicle maintenance and transport management, त्यानंतर आहे automobile electrical and electronic systems, industrial electronics काढला हे ऍड केलं. त्यानंतर लेटेस्ट ट्रेंड मधला बघा इलेक्ट्रिक व्हेकल EV सगळ्यांना माहिती आहे, तो अख्खा टाकला इथे इंट्रोडक्शन टू इलेक्ट्रिक व्हेकल. त्यानंतर motor vehicle acts and road safety. Okay, तर विद्यार्थी मित्रांनो असे हे एकूण 15 विषय जे आहेत, किती आहेत, 15 विषय हे आता टाकलेले आहेत in place of section A B C. Okay, mark तेच. मग आता याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न पडला असेल की सर हे 15 विषय तर तुम्ही वाचून दाखवले आम्हाला, याच्यामध्ये नेमका काय चेंजेस आहेत, तर ते तुम्हाला सांगतो बघा. आता कुठले विषय डायरेक्ट कॅन्सल झालेत किंवा कुठल्या विषयामध्ये काही टॉपिक्स त्यांनी ऍड ऑन किंवा काढलेत, ठीक आहे, ओके. तर कॅन्सल सब्जेक्ट किंवा कॅन्सल टॉपिक, तर सॉम मधलं कम्प्लीट काढलंय का नाही, पण सॉम मधलं कॉलम, थिन सिलेंडर हा पोर्शन त्यांनी काय केलाय, रिमूव्ह केलाय, जो अगोदरच्या एक्झाम मध्ये होता. ओके, इंडस्ट्रियल इलेक्ट्रॉनिक्स हा अख्खाच्या अख्खा सब्जेक्ट त्यांनी काढून टाकलेला आहे, पण याच्या जागी मग काय टाकलं? इलेक्ट्रिक व्हेकल वगैरे. त्यानंतर बघा हायड्रोलिक मशीन्स, याच्यामधलं काय काय काढले त्यांनी? इम्पॅक्ट ऑब्जेक्ट काढले, हायड्रोलिक कंट्रोल सर्किट्स काढले, बरोबर आहे. त्यानंतर RAC होता बघा, रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग, याच्यामध्ये रेफ्रिजरंट नावाचा टॉपिक काढलाय त्यांनी, सायक्रोमेट्री काढले, air conditioning and its application काढून टाकले, बरोबर आहे. तर इंडस्ट्रियल इलेक्ट्रॉनिक्स अख्खा विषय काढलाय, सॉम मधला हे टॉपिक काढलेत, हायड्रोलिक मशीन HM मधले हे टॉपिक्स काढलेत, RAC मधले हे टॉपिक काढलेत. आता तुम्हाला कळलं असेल, म्हणजे आता जर आपण सिलेबस वरती गेलो तर तुम्हाला कळेल की काय करायचंय आणि काय करू नाही. ओके, मग आता असं आहे का की फक्त काढत बसलेत ते सिलेबस? तसंही नाही. काही विषय त्यांनी काय केलेत, ऍड ऑन केलेत, किंवा टॉपिक त्यांनी काय केलेत, ऍड ऑन केलेत. काय काय ऍड ऑन केले टॉपिक्स, कुठल्या सब्जेक्टमध्ये ते केले बघूया. आता MP होता बघा, मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस. आता मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेसमध्ये प्लास्टिक अँड their processing हा ऍड केलाय, plastic and their processing. Metal joining process add on केलाय. मग त्याच्यामधले तीन प्रोसेसेस, वेल्डिंग आहे, ब्रेझिंग आहे, सोल्डरिंग आहे, ह्या प्रोसेसेस मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस प्रोडक्शन टेक्नॉलॉजीमध्ये ऍड ऑन केलेत. त्यानंतर इंडस्ट्रियल इंजिनिअरिंग बघा, दुसरा विषय, याच्यामध्ये काय काय ऍड केलंय बघा, types of management and organisation and their functions, industrial acts, दोन पार्ट केलेत, हा एक पार्ट, हा दुसरा. इंडस्ट्रियल ऍक्ट पण ऍड केलेत रिक्वायरमेंटनुसार, आणि दुसरा तुमचा जो मॅनेजमेंट अँड ऑर्गनायझेशन आणि त्यांचं फंक्शन आहे, हे त्यांनी टॉपिक ऍड ऑन केलेले आहेत. ओके, त्याच्या व्यतिरिक्त अजून ऍड ऑन काय केले बघा, cooling and lubrication system, transmission system, differential rear axle and brake, vehicle maintenance and transport management. तुम्हाला जर वाचता येत असेल तर तुम्हाला हेही लक्षात आलं पाहिजे मेकॅनिकलचे ॲस्पिरंट म्हणून की हे जास्तीत जास्त फोकस त्यांनी ऑटोमोबाईलचा जो पार्ट होता त्याच्यावरती करायला सुरुवात केली आहे. कारण असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टर, तुम्हाला मोटर्स व्हेकल्स इन्स्पेक्ट करायचे आहेत. ओके, तर तुम्हाला माहिती पाहिजे. Automobile electrical and electronic system हा ऍड ऑन केलाय बघा, मी तुम्हाला सांगितलं इंडस्ट्रियल इलेक्ट्रॉनिक्स काढला, हा ऍड ऑन केलाय. Introduction to electric vehicle, EV, latest कुठले इलेक्ट्रिक व्हेकल्स आहेत, कुठल्या बॅटरीज वापरतात, काय कॅपॅसिटी असते, प्रॉब्लेम्स काय आहेत, अप्लिकेशन्स काय आहेत, हे सगळं त्याच्यामध्ये येणार. आणि त्याच्या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो जे गरजेचं होतं की motor vehicle acts and road safety, कारण हा पार्ट फक्त सी सेक्शनमध्ये होता मागे, मग ज्या विद्यार्थ्यांना हे जमत नाही ते बी सेक्शन घ्यायचे, मग असं न करता सगळ्यांना सिलेबस सारखा, बरोबर आहे. तर हे लक्षात घ्या की इथून पुढे हा ऑटोमोबाईलचा, हा प्रोडक्शनचा, हा मेकॅनिकलचा विद्यार्थी त्याच्यामुळे जो दुजाभाव व्हायचा तो होणार नाही. ओके, रणजित सिंग सबको एक आंख से देखता है, म्हणजे सगळ्यांचा सिलेबस सारखा. विद्यार्थी मित्रांनो, आपण याच्यामध्ये कुठले नवीन टॉपिक्स आलेत 15, त्या टॉपिक मधलं काय नवीन आहे, काय काढून टाकलंय हे एकदम डिटेलमध्ये बघितलं. बिलकुल याच्यामध्ये शंका ठेवायची नाही. नवीन सिलेबस आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहे, RTO AMVI Infinity, तुम्ही जॉईन करा, त्याच्यामध्ये तुम्हाला PDF मिळेल. ओके विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर प्री आणि मेन्सची जी तयारी आहे बदललेल्या पॅटर्ननुसार घेणारी एकमेव महाराष्ट्रामधली लाईव्ह बॅच आणि रेकॉर्डेड बॅच RTO AMVI pre आणि मेन्ससाठी, ज्याच्यामध्ये प्रिलिमचे 8 विषय आणि मेन्सचे 15 विषय हे आम्ही कव्हर करून घेणार आहोत. बेस्ट रिझल्ट दिलेला आहे आपण मागच्या वर्षांमध्ये आणि बेस्ट फॅकल्टी पूल आहे महाराष्ट्रामधला. त्याच्या व्यतिरिक्त या पर्टिक्युलर ज्याला म्हणतो सेशन्समध्ये, या बॅचमध्ये तुम्हाला अजून ॲडिशनल काय मिळेल बघा. टेक्निकल नॉन टेक्निकल विषय लाईव्ह आणि रेकॉर्डेड मिळेल. SSC JE, RRB JE, loco pilot हे जे क्वेश्चन्स आहेत याचे सोल्युशन सुद्धा याच्यामध्ये अवेलेबल असेल रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये. त्याच्या व्यतिरिक्त प्रत्येक विषयाचा क्विक रिव्हिजन मॅरेथॉन सेशन असेल जो रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये ॲडिशनल मिळेल. त्याच्या व्यतिरिक्त परीक्षेच्या आधी कमीत कमी मध्ये रिवाईज कसं करायचं याचे सेशन्स वेगळे मिळतील. जे क्वेश्चन्स 2 पेक्षा जास्त वेळेला याच्या अगोदर मेकॅनिकलच्या विद्यार्थ्यांच्यासाठी जे परीक्षा होतात त्याच्यामध्ये विचारलेले आहेत त्या सगळ्या क्वेश्चनचं एक्सप्लेनेशन रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये आणि PYQ previous year question paper हे त्याच्यामध्ये दिलेलं असेल. प्रॅक्टिस टेस्ट असतील ज्याच्यावरनं तुम्हाला कळेल की तुमचा अभ्यास किती आहे. लॅपटॉपमध्ये, कॉम्प्युटरमध्ये सुद्धा तुम्हाला कोर्स बघता येईल. 1 वर्षाची व्हॅलिडिटी असेल आणि एकच व्हिडिओ तुम्हाला वारंवार बघता येईल, त्याला कुठलीही लिमिट नाही. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला या बॅच संबंधीची माहिती हवी असेल किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शन ओपन आहे, कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. अजूनही तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ वाटत असेल की या टॉपिकवरती सरांनी बोलावं तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाका, नक्की आपण पुढचा व्हिडिओ त्याच्यावरती तयार करू. आणि जर तुम्हाला आमच्यासोबत बोलायचं असेल तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, 922 698 4558 किंवा 788 781 1411. किंवा तुम्हाला जर मेसेज टाकायचा असेल तर व्हॉट्सअप ओपन आहे, डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये ही व्हॉट्सअपची लिंक सुद्धा दिलेली आहे. कुठलीही माहिती असेल RTO AMVI जर तुम्हाला हवी असेल तर नक्की आम्हाला संपर्क करा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या 5 मित्रांना याची लिंक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्यांना सांगा. Thank you, thank you very much.